विदर्भात होणारं 3 आठवड्याचं अधिवेशन तर पूर्ण काळाचं चालवा. marathwada मध्ये धाराशिव जिल्ह्यात जे काही अतिवृष्टी झाली तो प्रश्न अजून बाकी राहिला. वेगळ्या विदर्भाचा मुद्दा आता ऐरणीवर आणण्याची काहीच आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
राजकारण तापत आहे. बावनकुळेंनी काल समर्थन दिलं आहे विदर्भ वेगळ्याच्या मुद्द्याला. काय वाटतं, कशा पद्धतीने सरकारमध्ये राहून जर बावनकुळे म्हणत आहेत की मुख्यमंत्री सुद्धा याच्यावर विचार करतात, काय वाटतं?
वेगळ्या विदर्भाचा मुद्दा आता ऐरणीवर आणण्याची काहीच आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. वेगळा विदर्भ हा विषयच वेगळा आहे, याच्याकरता स्वतंत्र अधिवेशन भरवावं लागेल, त्यामध्ये साधक बाधक चर्चा होईल आणि वेगळा विदर्भ प्रत्यक्ष मूर्तरूप यायला कदाचित पुढच्या अनेक पिढ्या खपून जातील. सध्या वेगळा विदर्भ करून विदर्भाचे प्रश्न सुटत असतील तर नक्कीच तुम्ही करा, पण निदान विदर्भात होणारं 3 आठवड्याचं अधिवेशन तर पूर्ण काळाचं चालवा, मग वेगळ्या विदर्भाचा विचार करा.
कुठंतरी या सगळ्या 7 दिवसाच्या अधिवेशनामध्ये विदर्भाचेच नाही तर marathwada चे सुद्धा प्रश्न प्रलंबितच राहणार आहेत. या अधिवेशनाचं फलित काय वाटतं, कशा पद्धतीचं होऊ शकतं?
अधिवेशन एक तर पूर्ण काळाचं असायला पाहिजे होतं. marathwada च्या शेतकऱ्याचा प्रश्न, विदर्भाच्या शेतकऱ्याचा प्रश्न संसदीय अधिवेशनामध्ये स्वतः शिवराजसिंग चव्हाणांनी सांगितलं की सरकारकडून अतिवृष्टीचा आमच्याकडे अहवालच आला नाही, त्याच्यामुळे आता पंचनामेच झाले नाहीत. marathwada मध्ये धाराशिव जिल्ह्यात जे काही अतिवृष्टी झाली तो प्रश्न अजून बाकी राहिला. विदर्भात पण तशीच परिस्थिती होती. मागच्या वर्षी मी स्वतः एकरी 8 क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न घेतलेला शेतकरी आहे आणि यावर्षी ते 2 क्विंटलच झालं, कारण अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या शेंगाच गळून पडल्या. जे काही हाती आलं ते तात्पुरतं आलं. नाफेडची खरेदी आता बंद झाली. नाफेडमध्ये हे जे बदमाश दलाल बसलेले आहेत, व्यापारी वर्ग, हे त्या थोडी माती जरी सोयाबीनच्या पोत्यात दिसली सोयाबीन परत करतात. यांना मुजोरांना माजुरड्यांना वटणीवर आणण्याकरता हे सभागृहाचं अधिवेशन असतं. या अधिवेशनामध्ये पूर्ण वेळ हे मुद्दे आले पाहिजे. विदर्भाचा शेतकरी, marathwada चा शेतकरी या प्रश्नावरच चर्चा होणं अपेक्षित आहे. बाकी विदर्भ वेगळा करायचा की संयुक्त ठेवायचा हा प्रश्न नाहीच
कुठेतरी कॅश वाटतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे दळवी यांचा, तो नेमकं त्यावर काय आपली प्रतिक्रिया राहील?
आहे. माझी प्रतिक्रिया इतकीच आहे की तो व्हिडिओ महेंद्र दळवी यांचा आहे असं कुठेही सिद्ध होत नाही, पण त्या व्हिडिओ मागची सत्यता स्वतः ambadas danve एक ज्येष्ठ नेते होते, विरोधी पक्ष नेते होते. अशा प्रकारचा कॅश बॉम्ब टाकून प्रसिद्धी करणे आणि परत विधान परिषदेवर येण्याची त्यांची जर धडपड असेल तर त्यांनी नक्की यावं, पण त्याची सत्यता पूर्ण व्हिडिओ टाकून करावं. मला वाटत नाही महेंद्र दळवींचा तो व्हिडिओ असावा.
नक्कीच कुठेतरी हे होते आपल्यासोबत अमोल मिटकरी. ऋषभ फरकुंडे, व्हिडिओ जर्नलिस्ट अतुल गवई सोबत ऋषभ फरकुंडे, LS Marathi, Nagpur.